नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. स्वागत आहे तुमचं ksk dadusच्या चॅनलवर आजच्या नवीन वर्षाच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना हॅपी न्यू इयर. कसं आहे, बरं आहे? तुम्हाला व्हाईट दिसत असेल, पिंक आहे, इथं बी घेतले. वा, वर्षाचा पहिला दिवस आहे आणि मी आम्ही मी आई बाबा निघालोय बाहेर. नाही कुठं निघालोय ते चला दाखवतोय. बघा तुम्ही, त्याला लगेच सांगितलं तर काय त्याचा अर्थ आहे. बघा पुढं पुढं बघा. लय भारी आहे. आज माझ्या आनंदाचा दिवस आहे. सकाळपासून ना पोट दुखत होतं, चाल दुखतं गेला दुखतं गेला, ते आता समजलं. चाल आनंदाची बातमी आहे ना, ते सांगायचे आहे सांगायचे आहे, तशीच रेले तेव्हा ते दुखतंय. या निघले हो. चाल गाडीने गाडीने आम्ही ना रिक्षा आहे, आता स्टेशनशी चाललोय तेव्हा आमच्या गाडी होती, ते आलो घेतली. चला या चाला आवरेल आमच्याला आलो सांगतोय आवरेल सोडून आयला चला काय ना आहे काय जेवायचं आता, चला आतमध्ये घेतली जाऊ, तुम्हाला दाखवत आहे काय जेवायचा. आलं दुकानात सगळं सा- सांगलं मी आईला तर माहिती होतं काय जेवायचं आहे, अजून बाबाला नाही माहिती. बाबा झालाय चला या आता आहे बघायला आयफोन घातलाय. हा दिले होतं का नाही म्हणजे कर चालू. जातलाय फोन जातलाय. हा बस जाय दाखवायचा फोन आता कारण त्याच्यातले असतीच असतीच तसं नाही, उलट ठेव उलट ठेव, याचं वरती घेच. हा घातलाय बघा दिसतंय परलचे बस.
डाटा ट्रान्सफर करायचे आहे.
काय डाटा ट्रान्सफर नाही करायचं अजून.
फक्त नाही नवीन पण.
हां, फक्त माझं ते I Apple I D बनव, ॲपल I D. आणि दुसरं काय लागेल? ॲपल I Dila email I D लागेल ना? थांब थांब, होत आहे. घातला फायनली. आता दुकान थांबलं. बरं आहे काय?
आणि फरक का पैसे भरत
गाडी येते ना मार्चमध्ये मी.
गाडी उभे सोनं भंगार गाडी.
Congratulation sir.
मी फोन घेतला तर फोन काय फोन करशील?
हा व्हिडिओ बनवायचा. काय पाहिजे?
अडॅप्टर.
घेतले नाही काय?
पावर बैंक आहे ना, अडॅप्टर आहे.
और आइटम इससे ही करेंगे, जो, जो सात तारीख के बाद देखेंगे.
दोन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशीचा ई एम I
adapter लेना ही पड़ेगा ना, इसको भी तो चार्ज करना है. बाय.
एकवीसशे.
एक बार चेक करा लेना फोन के साथ.
हाँ, फोन के साथ अडैप्टर चेक करा था.
बावीस रुपये डाऊन पेमेंट आहे.
झाले बेसाला करायला आलाय बरोबर. आणि जन्म कवर आहे, वजन किती आहे?
त्याने वेगळे पैसे.
लावा पटापट. चल कवरला.
नाही, मी डीबीटी घेते आता मग.
हाँ,
डीबीटी घेतलेली
हाँ, तसं कर.
ओ टी पी. राहायला कुठे आहात? राहायला कुठे आहात?
शेवटला.
हे बघ आहे, हे बघ, टका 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 टका. आलं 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 बघ मार्च.
नाही सर, पुढचा प्रूफ लागेल ना. त्याशिवाय नाही करत. तुम्ही ॲड्रेस.
इथं इथं आलं email I D. SIM card टाकताय, सिम कार्ड डिस्प्ले चमकतंय ना. हे बघ, हे बी एक घातलंय, हे दिलंय. इथं माझं जुनं मोबाईलचा कवर आहे, वर दिलंय बघ कवर. टाका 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 झालं का? फोन आयफोन. अच्छा, काय करणार है?
नंबर नहीं है. स्टार्ट किया.
हा.
ये इनकी क्वांटिटी कैसे शो हो रही है? हॅलो हॅलो, हा ते कट झाला. ये बटन से कट होता है फोन.
नाही.
ये परत कर. हॅलो हॅलो हॅलो, आवाज येत आहे? आयफोन मधून बोलताय. आयफोन घेतलाय. हा हा बोल. हा, मित्राला फोन लावताय, बेस्ट फ्रेंडला. त्याला बोलू आयफोन मधून बोलताय. उचलला पाहिजे फोन. हॅलो, रेकॉर्डला रेकॉर्ड
रेकॉर्डिंग नाही.
आहे ना?
अपडेट अपडेट नंतर होईल.
हॅलो हॅलो, आयफोन मधून बोलताय. हा भेटलाय बेलापूरला. हा हा, तू काय आहेस? काय आहेस? हा ठीक आहे. आता जे व्हिडिओ दिसत ना, हे असेल आजचे सगळे व्हिडिओ माझ्या या अँड्रॉइड वाले मोबाईल मधून. बाबा, आई बाबाचं जेल स्टेशन जाम टाइम दिला, लॉग इन करायला मी जाम टाइम दिला. त्याच्या पुढचा व्हिडिओ येतील आयफोन सिक्स्टीन प्लस मधून. लाख रुपये खपलं, काय काय घेतलं ना त्याच्यावर बा मला सांगताय. चला जरा आई बाबांना भेटू आता ना. जेव्हा आपल्याला बी फोन ना भेटला नसता आणि वलक्या इथं जो इथे जो कामाला आहे ना पोऱ्या, त्याने त्यावेळेस कॉल फोन केला, ऐकरा फोन केला, तकरा फोन केला, काहीच अवेलेबल नव्हता. मला त्याला भेटायला आलो, thank you बोलताय. जाऊया पुढं घरच्या घरी.